संध्याकाळचे सात वाजता प्रादेशिक बातम्या.
अरे सुनो, जानती हो सरकार ने सिलाई मशीनों पर भी जी एस टी कम कर दिया है। सच में? मतलब अब हमारी भी अपनी मशीनें हो सकती हैं? तो अब हमारा काम आसान और खर्चा भी कम हो जाएगा। मशीन अब पाँच सौ से हजार रुपए सस्ती हो गई है।
Next Gen G S T, better and simpler.
Akashvani Mumbai, Rashmi Patkar
आणि विजया सहजराव.
प्रादेशिक बातम्या देत आहोत. ठळक बातम्या. मराठा समाजाला केवळ आरक्षण देऊन प्रश्न सुटणार नाहीत, त्यामुळे या समाजासाठी विविध योजना सुरू केल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. राज्यातल्या पूरग्रस्तांसाठी केंद्र सरकारकडून विशेष पॅकेज मिळवून देण्याचं केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचं आश्वासन. लढाऊ विमानांच्या खरेदीसाठी संरक्षण मंत्रालयाचा हिंदुस्तान एअरोनॉटिक्सशी बासष्ट हजार कोटी रुपयांचा करार. स्वदेशनिर्मित अग्नी प्राईम क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. आणि I S S F कनिष्ठ गट विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत महिलांच्या पन्नास मीटर रायफल प्रोन प्रकारात भारतीय नेमबाजांनी तिन्ही पदकं पटकावली.
आता बातम्या विस्तारानं. नोकऱ्या मोठ्या प्रमाणात नसल्यामुळे मराठा समाजाला केवळ आरक्षण देऊन प्रश्न सुटणार नाहीत, त्यामुळे मराठा समाजासाठी विविध योजना सुरू केल्या असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांच्या ब्याण्णवाव्या जयंतीनिमित्त आज नवी MUMBAI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात माथाडी कामगारांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता, त्यावेळी ते बोलत होते. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह, सारथीमार्फत स्पर्धा परीक्षेची तयारी, अण्णासाहेब पाटील महामंडळाला आर्थिक सहाय्य, मराठा तरुणांना उद्योगासाठी आर्थिक मदत इत्यादी कामांची माहिती त्यांनी दिली. माथाडी कामगारांची चळवळ मजबूत करण्यासाठी आवश्यक ती मदत करण्याचं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं.
अतिवृष्टीचा तडाखा बसलेल्या भागांना मंत्रिमंडळातले सदस्य, अधिकारी आणि विविध राजकीय पक्षांचे नेते भेट देऊन शेतकरी आणि नागरिकांना दिलासा देत आहेत. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी धाराशिव जिल्ह्यात पूरग्रस्त भागाची पाहणी केली. राज्यातल्या पूरग्रस्तांसाठी केंद्र सरकारकडून विशेष पॅकेज मिळवून देण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे करू, तसंच बाधित क्षेत्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी असं आपण बँकांना सांगणार असून खासगी कंपन्यांनी या भागातल्या जिल्ह्यांना दत्तक घ्यावं असं आवाहन त्यांनी केलं. आठवले यांनी आज पूरग्रस्त शेतकऱ्यांशी संवादही साधला.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज बीड जिल्ह्याचा पाहणी दौरा केला. आपदग्रस्तांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं राहणार असून एकही बाधित व्यक्ती अथवा शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी आज आपल्या येवला मतदारसंघातल्या नुकसानग्रस्त भागांना भेट दिली. ओल्या दुष्काळासाठी असलेले नियम निकष बाजूला ठेवून राज्य सरकार शेतकऱ्यांना भरपाई देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यासाठी राज्य सरकारनं केंद्र शासनाकडे मदत मागितली आहे, असं ते म्हणाले. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी हिंगोली जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीचा आढावा घेतला. हिंगोली जिल्ह्यात बाधित शेतकऱ्यांना दोनशे एकतीस कोटी रुपयांची मदत मंजूर झाली आहे. आठवडाभरात ती शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल. चालू महिन्यात झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याची कारवाई अंतिम टप्प्यात असून मदत देण्याची प्रक्रिया प्रशासन सुरू करेल, असं भुसे यांनी सांगितलं. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी धाराशिव जिल्ह्यात भेट देऊन आपदग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं. जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी नांदेड जिल्ह्यात भेट देऊन पूरस्थितीची पाहणी केली. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज लातूर जिल्ह्याला भेट दिली. कुणीही टोकाचं पाऊल उचलू नये, सध्या सरकारकडून मिळणारी मदत शेतकऱ्यांनी स्वीकारावी, वाढीव मदत मिळवून देण्याची मागणी आपण लावून धरू, असा विश्वास त्यांनी यावेळी शेतकऱ्यांना दिला. मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठं नुकसान झालं असून सरकारनं शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी, अशी मागणी CONGRESSचे विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. पूरग्रस्त भागातल्या शाळांच्या परीक्षा पुढे ढकलाव्यात, अशी मागणीही त्यांनी केली.
शेतकऱ्यांना तातडीची मदत पोहोचवणं आणि नुकसानग्रस्तांना न्याय देणं हेच सरकारचे सर्वोच्च प्राधान्य असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. ते आज नागपूर विमानतळावर बातमीदारांशी बोलत होते. कालपर्यंत सतरा लाख हेक्टरवरच्या पिकांचे पंचनामे झाले असून लवकरच यासंदर्भात शासन निर्णय निघेल, असं त्यांनी सांगितलं. नुकसानीचा अहवाल केंद्राकडे पाठवला जाईल, केंद्र सरकारकडूनही मदत मिळेल, असं ते म्हणाले. आदिवासी समाजाच्या पडीक जमिनी सौर प्रकल्पासाठी भाड्यावर देण्याची योजना सरकार आणत आहे. त्यामुळे आदिवासी भूधारकांना एकरी पन्नास हजार रुपयांपर्यंत थेट फायदा मिळेल, असं बावनकुळे यांनी सांगितलं.
तंत्रज्ञानाद्वारे बँकिंग सेवा सुधारणं आणि नवकल्पनांना महत्त्व देणं गरजेचं आहे, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. त्या आज पुण्यात बँक ऑफ MAHARASHTRA च्या एक्याण्णवाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. देशाच्या आर्थिक विकासात वित्तीय संस्थांचा महत्त्वाचा वाटा आहे, असं त्या म्हणाल्या. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांनी लघुउद्योगांसाठी युवकांना कर्ज आणि इतर सेवा द्याव्यात, अशी सूचना त्यांनी केली. सीतारामन यांनी बँक ऑफ MAHARASHTRA च्या नवीन औद्योगिक कार्यालयाचं उद्घाटन आणि झेन लाईफ मोबाईल बँकिंग ॲपचं लोकार्पणही केलं.
संरक्षण मंत्रालय हिंदुस्तान एअरोनॉटिक्सकडून एम के एक ए प्रकारची सत्त्याण्णव विमाने खरेदी करणार आहे. त्यासाठी बासष्ट हजार कोटी रुपयांच्या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या असून दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस या वर्षात ही विमानं हवाई दलात दाखल व्हायला सुरुवात होईल.
पुढच्या सहा वर्षात सर्व विमानं हवाई दलाच्या ताब्यात येतील. या विमानांमध्ये चौसष्ट टक्के घटक स्वदेश निर्मित असतील. याखेरीज उत्तम रडार, स्वयं रक्षाकवच आणि इतर अद्ययावत सामग्री आणि उपकरणांमुळे आत्मनिर्भरतेच्या अभियानाला चालना मिळणार आहे. सुमारे एकशे पाच भारतीय कंपन्या यात थेट सहभागी असतील आणि दरवर्षी अकरा हजार प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार यातून मिळेल.
सेवा पर्व या विशेष मालिकेत आज जाणून घेऊया संरक्षण निर्यात क्षेत्राविषयी.
गेल्या अकरा वर्षात भारताच्या संरक्षण क्षेत्राचं सामर्थ्य वाढलं असून आत्मनिर्भर होण्याकडे त्याची वाटचाल सुरू आहे. संरक्षण क्षेत्रात तंत्रज्ञानाच्या समावेशासह अनेक क्रांतिकारी बदल झाले आहेत. त्यामुळे उत्पादन झपाट्यानं वाढत आहे. यापूर्वी भारताला संरक्षण सामुग्री आयात करावी लागत असे, मात्र आता भारत जगातल्या प्रमुख निर्यातदार देशांपैकी एक झाला आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये देशाची संरक्षण सामुग्री निर्यात तेवीस हजार सहाशे बावीस कोटी रुपयांपर्यंत पोहोचली. भारत आता अमेरिका, फ्रान्स आणि अर्मेनियासह शंभरहून अधिक देशांना संरक्षण सामुग्रीची निर्यात करतो. यात bullet proof jacket, patrol boat, helicopters, radar इत्यादींचा समावेश आहे. भारत हा संरक्षण सामुग्री निर्यात करणारा जगातला सर्वात मोठा देश करण्याचं उद्दिष्ट असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे.
आपने देखा है कि कैसे ऑपरेशन सिंदूर ने आत्मनिर्भर भारत की ताकत दिखाई है. आज दुनिया भारत के डिफेंस इकोसिस्टम की चर्चा कर रही है और इसके पीछे एक ही कारण है, हमारी सेनाओं का मेक इन इंडिया पर भरोसा. पिछले दस वर्षों में भारत एक बड़ा डिफेंस एक्सपोर्टर बना है. अब हमारा लक्ष्य है दुनिया के टॉप डिफेंस एक्सपोर्टर्स में भारत का नाम भी शामिल हो.
आत्मनिर्भरतेच्या तत्वावर भारताचं संरक्षण धोरण आधारलेलं आहे. येणाऱ्या काळात संरक्षण क्षेत्र बळकट करून विकसित भारताचं ध्येय साध्य करणं हे सरकारचं उद्दिष्ट आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
बातमीपत्रात आपलं परत एकदा स्वागत. स्वदेश निर्मित अग्नी प्राईम क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी झाली आहे. डीआरडीओ अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेनं विकसित केलेल्या या अत्याधुनिक क्षेपणास्त्राचा पल्ला दोन हजार किलोमीटरचा असून रेल्वे मार्गावर चालत्या प्रक्षेपण यंत्रणेद्वारे प्रक्षेपित होणारं हे पहिलंच क्षेपणास्त्र आहे. फिरत्या यंत्रणेमुळे हे क्षेपणास्त्र कोणत्याही प्रकारच्या पृष्ठभागावरून कमी प्रकाशात आणि त्वरित प्रक्षेपित करता येणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी ही चाचणी यशस्वी झाल्याबद्दल डीआरडीओ, स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांड आणि सैन्य दलाचं अभिनंदन केलं आहे.
I S S F कनिष्ठ गट विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत आज महिलांच्या पन्नास मीटर रायफल प्रोन प्रकारात भारतीय नेमबाजांनी तिन्ही पदकं पटकावली. अनुष्का ठोकूर हिनं सुवर्णपदक, अंशिकाला रौप्य पदक तर आद्या अग्रवालने कांस्यपदक जिंकलं. पुरुषांच्या स्पर्धेत भारताच्या दीपेंद्र सिंग शेखावत याने रौप्य पदक तर रोहित कन्यान याने कांस्यपदक जिंकलं.
आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज बांगलादेश आणि पाकिस्तान यांच्यात सुपर फोर फेरीचा सामना होणार आहे. हा सामना आठ वाजता सुरू होईल. या सामन्यातला विजेता संघ भारताविरुद्ध अंतिम सामना खेळेल. काल झालेल्या सामन्यात बांगलादेशाला नमवून अंतिम फेरीत स्थान निश्चित केलेला भारतीय संघ उद्या संध्याकाळी श्रीलंकेविरुद्ध सुपर फोर फेरीतला तिसरा सामना खेळणार आहे.
वस्तू आणि सेवा करांमध्ये केलेल्या सुधारणा बावीस सप्टेंबरपासून लागू झाल्या. या अंतर्गत जीएसटीचा बारा आणि अठ्ठावीस टक्क्यांचा टप्पा रद्द झाला असून फक्त पाच आणि अठरा टक्के अशा दोनच टप्प्यांमध्येच जीएसटी आकारला जात आहे. यामुळे दैनंदिन वापराच्या अनेक वस्तूंच्या किमती कमी झाल्या आहेत. याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
वाहतूक पर्यावरणस्नेही आणि परवडण्याजोगी बनवण्यासाठी सरकारनं सायकल उद्योगावरला जीएसटी बारा टक्क्यावरून पाच टक्के केला आहे. यामुळे सायकलचे दर आधीपेक्षा कमी होणार आहेत. विद्यार्थी, तरुण व्यावसायिक आणि फिटनेसची आवड असलेल्या लोकांना सायकल घेणं आता सहज शक्य होणार आहे. अनेक छोट्या व्यावसायिकांसाठी सायकल एक महत्त्वाचं साधन असतं. दर कमी झाल्यामुळे त्यांना सायकल परवडणाऱ्या दरात उपलब्ध होईल, तसंच त्यांच्या पैशाची बचतही होणार आहे. विशेषतः ग्रामीण भाग, निमशहरी भागातल्या नागरिकांसाठी सायकलचे दर कमी झाल्यामुळे नव्या संधीची दारं उघडणार आहेत. शिवाय यामुळे पेट्रोल, डिझेल इंधनाची बचत होऊन पर्यावरण रक्षणालाही हातभार लागणार आहे. सायकलची मागणी वाढल्यामुळे सायकल उत्पादक कंपन्यांनाही मोठा फायदा होणार आहे. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगाच्या विकासासाठी ही बाब अतिशय महत्त्वाची ठरणार आहे.
जागतिक पातळीवर अनेक आव्हानं आणि अनिश्चित वातावरण असूनही भारताची विकास वाटचाल लक्षणीय असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज उत्तर प्रदेशात ग्रेटर नॉयडा इथं आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाचं उद्घाटन करताना बोलत होते. आत्मनिर्भरतेचा मंत्रच भारताला तारून नेईल, असं ते म्हणाले.
आज सरकार मेक इन इंडिया पर, मैन्युफैक्चरिंग पर कितना बल दे रही है. हम चिप से शिप तक भारत में बनाना चाहते हैं और इसलिए आपकी ईज ऑफ डूइंग बिजनेस के लिए हम लगातार काम कर रहे हैं. सरकार ने चालीस हजार से ज्यादा कंप्लायंस खत्म किए हैं.
प्रधानमंत्र्यांनी आज राजस्थानात एक लाख बावीस हजार शंभर कोटी रुपयांच्या अनेक विकास प्रकल्पांचं भूमिपूजन आणि उद्घाटन केलं.
स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस या अभियानांतर्गत स्वच्छोत्सव उपक्रमांतर्गत आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या उपस्थितीत आज MUMBAI महानगरपालिकेच्या ए विभागात श्रमदान करण्यात आलं. यावेळी स्वच्छतेविषयक सामूहिक शपथ घेण्यात आली. स्वच्छतेबरोबरच पर्यावरण संवर्धनासाठी MUMBAI महानगरपालिका विविध उपाययोजना राबवत असून त्या त्याचं अनुकरण राज्यातल्या इतर महानगरपालिकांनी करावं, असं आवाहन एकनाथ शिंदे यांनी यावेळी केलं. बुलढाणा जिल्ह्यातल्या तेरा तालुक्यांमधल्या गावागावांमध्येही स्वच्छता ही सेवा अभियानांतर्गत श्रमदान करण्यात आलं.
स्वच्छता ही सेवा या सध्या सुरू असलेल्या मोहिमेत आज पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता दिन साजरा होत आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी नवी दिल्ली इथं संरक्षण मुख्यालयात सफाई कर्मचाऱ्यांना सन्मानित केलं. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी निर्माण भवन इथं स्वच्छता मोहिमेत भाग घेतला. स्वच्छता ही सेवा अभियानाअंतर्गत आज ठिकठिकाणी एक दिवस एक तास एक साथ उपक्रम राबवून स्वच्छता करण्यात आली. आकाशवाणी MUMBAI च्या प्रसारण भवनात झालेल्या स्वच्छता अभियानात कार्यालय प्रमुखांसह वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. वाशिम रेल्वे स्थानकावर रेल्वे कर्मचाऱ्यांनी एक तास श्रमदान करून रेल्वे स्थानक परिसर स्वच्छ केला. परभणी जिल्ह्यातल्या पिंगळी इथं स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यावेळी उपस्थित होत्या. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांना आज आदरांजली वाहण्यात येत आहे. उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपाध्याय यांचं स्मरण केलं आहे. MUMBAI त राजभवन इथं तसंच नवी दिल्लीतल्या MAHARASHTRA परिचय केंद्रात दीनदयाळ उपाध्याय यांना आदरांजली वाहण्यात आली.
MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स पाचशे छप्पन्न अंकांची घसरण नोंदवत एक्याऐंशी हजार एकशे साठ अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे सहासष्ट अंकांची घसरण नोंदवत चोवीस हजार आठशे एक्याण्णव अंकांवर बंद झाला.
हिंगोलीत भाजयुमो अर्थात भारतीय जनता युवा मोर्चानं आज नमो युवा रन नशायुक्त नशामुक्त भारत या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या या उपक्रमात नागरिकांनी उत्साहानं भाग घेतला.
हवामान. गेल्या चोवीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. येत्या दोन दिवसात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. या काळात राज्यातल्या चारही विभागांमध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. मराठा समाजाला केवळ आरक्षण देऊन प्रश्न सुटणार नाहीत, त्यामुळे या समाजासाठी विविध योजना सुरू केल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. राज्यातल्या पूरग्रस्तांसाठी केंद्र सरकारकडून विशेष पॅकेज मिळवून देण्याचं केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचं आश्वासन.
लढाऊ विमानांच्या खरेदीसाठी संरक्षण मंत्रालयाचा हिंदुस्तान एरोनॉटिक्सशी बासष्ट हजार कोटी रुपयांचा करार. स्वदेशनिर्मित अग्नी प्राईम क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी आणि I S S F कनिष्ठ गट ने विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत महिलांच्या पन्नास मीटर रायफल प्रोन प्रकारात भारतीय नेमबाजांनी तिन्ही पदकं पटकावली. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात.
नमस्कार.
नमस्कार.
आकाशवाणी MAHARASHTRAच्या MUMBAI केंद्राची ही आहे अस्मिता वाहिनी. संध्याकाळचे.